राय परिभ्रमण करीत सपिंडी होता जाय पुढे. त्या अकराव्या दिवशी बली देती कावळ्यांसी. काग जेव्हा स्पर्शेल त्यासी तेव्हाच प्राण जातो पुढे. त्या बलिदानाचे कारण भास्करा नुरलेसाचे, म्हणून या कावळ्यांचे पित्त गेले खवळून. आत्मा या भास्कराचा मुळीच मुक्त झाला साचा, तो पाहुणा वैकुंठीचा झाला येदवा. या सोमसूर्य लोकांचे कारण त्यासी नुरलेसाचे, म्हणून पिंडदानाचे नुरले पहा प्रयोजन. ज्याला ना ऐसी गती त्याच्यासाठी पिंड देती. कावळ्यांची वाट पाहती पिंड ठेवणी कलशावर, म्हणून कावळे रागावले. त्यांनी जाणीतले भास्कराने गमन केले एकदम वैकुंठ लोकाला, म्हणून आम्हा प्रसाद त्याचा मिळवू द्या या भंडाऱ्याचा. ऐसा विचार कावळ्यांचा दिसतो या कृतीने. तुम्ही त्यास मारू नका, मीच तया सांगतो देखा. अहो जीवांनो माझे ऐका, गोष्ट आता सांगतो जी. तुम्ही उद्यापासून वर्ज्य कराय ठिकाणी, ना तरी भास्करा लागून येईल माझ्या कमीपणा. आज प्रसाद घेऊन तुम्ही तृप्त व्हा अवघे जण, मात्र उद्यापासून या स्थळासी येऊ नका. ऐसे महाराज बोलले. ते भाविकांचे अवघे पटले. तरी कुर्सी जे का बसले होते त्या मंडळीत ते एकमेकाला म्हणे म्हणते झाले हसोनी की गजाननाने केली म्हणे असताना की निरर्थक पक्षी कुठे का वागता मानवाच्या आज्ञे. पाहू याची क्वचित उद्या मुद्दाम होते. ते shegao एक गोष्ट घडली आहे ती कधी ऐका सावचित्त सांगतो मी एकदा.
होते सार दुष्काळचे म्हणून एका विहिरीचे काम झाले, खोदण्याचे सुरू करून काम फोडण्याचे सुरू झाले. चारी बाजूस भोके चार केली पहारीने तयार, दारू ठासिले अखेरात दोऱ्या घालून एरंड पुंगळ्या पेटवून सोडल्या चारी दोऱ्यातून. तो मध्येच बसले अडकून दोऱ्याच्या गाठीवरी. पुंगळी खाली जाईना, दारूस विस्तव लागेना, पाणी दम धरीना. आले जवळी सुरुंगाच्या. ते कामाचा मिस्त्री विचार करे अंतरी, सुरुंगास लागल्यावर सुरुंग. या गणू जवऱ्याची निष्ठा समर्थावरी साची. आज्ञा होता मिस्त्रीची, गणू आत उतरला. एक पुंगळी सरकवली, ती तात्काळ तळा गेली, दारूप्रती जाऊन भिडली, गणू सापडला. दुसरी तो घाली. आता पुंगळी सरकवण्या प्रथा तो पहिला सुरुंग उडाला सत्या. मग काय विचारता? गणू म्हणे विहिरीतून समर्थाने थांबून माझे तर रक्षण तुझ्या विना कोण करी. विहिरी माझी धुराचा डोंग झाला होता साचा. दुसरा सुरुंग पेटण्याचा अवधी उरला थोडा का. तो गणू जवऱ्यावरी कपार हाती लागली. त्या कपारीत बैसली स्वारी गणू जवऱ्याची. एका मागून एकाने पेट घेतला, सुरुंगाने उडाले सुरुंग. ऐसे तिन्ही दगड अपार निघाले. लोक जे का होते वर तिथे बोलेले ऐशा रीती बोधा मिळाली असेल म्हणून ती विहिरी म्हणजे गणूला छिन्नभिन्न सगळे झाले असेल साचार. लोकांपाती नारीनं राग गणू जवऱ्याला तो कुठे दिसेना. जनाच्या नाना कल्पना. दगडाप्रमाणे गणू जाणा उडाला असेल बाहेर. त्याच्या आसमंत भागात कुठेतरी असेल प्रेत पडलेले. ते शोधण्याप्रथम माणूस कोणी पाठवा. मिस्त्रीचा शब्द ऐकला आतून गणू बोलेला, अहो मिस्त्री नाही मेला, गणू आहे विहिरीत. गजाननाच्या कृपेने मी वाचलो या ठिकाणी. बसलाय गणूनी अपार कपारीत. परी कपारीच्या तोंडाला धोंडा एक मोठा पडला, त्यामुळे बाहेर मला येता येत नाही की. गणूचे शब्द ऐकले लोक अवघ्या आनंदाने लोक खाली उतरले. तो धोंडा काढाव्या. दहा पाच जणांनी धोंडा सरकविला पाहणीने गणूच बाहेर काढून घेऊन आले वरती. त्या वरती येताच गावात गणू गेला पळत पळत समर्थांच्या मठात दर्शन त्यांचे घ्याव्या. गणू दर्शन येता क्षणी बोलले त्या कवेगदानी, गण्या कपारीत बैसोनी किती धोंडे उडवलेस, त्यात मोठा धोंडा तुला रक्षणास येऊन बैसला कपारीच्या तोंडाला, म्हणून तू वाचलास. पुन्हा नाही साहस करी, पुंगळी वरून सुटल्या परी मध्येच तिला जाऊन करी कशाही प्रसंगी धरुनी. जा तुझे गंडांतर आज निमाले साचार. गणपती पाहित तर लोकाले लावीचे. गणू म्हणे सद्गुरुनाथा सुरुंग चारी पेठेता तूच मला देऊन आता कपाली बैसवली, म्हणून मी वाचलो. तुझे पाय पाय नात्यास तो मेलो विहिरी माझी. गुरुरायाची जय. या त्या महाराजांनी गणूजवळा एवढे तीन सुरुंगाचे स्फोट होऊन सगळी सलामत वाचवलं. असाही अनुभव महाराज अधूनमधून देत असतात. आपल्याला नांदुरा गाव माहिती आहे, तिथला मारवाडी समाज दिवाळीच्या आधी मी दरवर्षी पारायण ठेवतो. तर एका पारायणात तिथल्या ताईंनी सांगितलेला हा त्यांचा अनुभव आहे.
तर त्या ताई म्हणाल्या, त्यांचं जे घर आहे ते ग्राउंड प्लस दोन मजली आणि वर गच्ची, जवळजवळ पंचेचाळीस फूट उंचीचं त्यांचं घर आहे. हा मारवाडी समाज सगळा व्यावसायिक, त्यामुळे त्यांची नांदुऱ्यात दुकान आहे. ती दुकानं बंद करून रात्री दहा नंतर पुरुष माणसं घरी येतात, त्यानंतर त्यांची जेवण खाणं होतात. तर त्या ताई म्हणाल्या, दोन हजार चार साली घडलेली घटना. त्यांची मोठी मुलगी तेव्हा सहा सात वर्षांची होती. त्या म्हणाल्या, उन्हाळ्याचे दिवस होते, आम्ही जावानी लवकर स्वयंपाक आटपला आणि पुरुष माणसं दहा नंतर येणार, त्यामुळे गारव्यासाठी म्हणून आम्ही वर गच्चीवर गप्पा मारत बसलो. जवळ त्यांची ती सहा सात वर्षाची मुलगी खेळत होती. खेळता खेळता त्या मुलीच्या मनात आलं की आई पडली, समाधान काही झालं नाही. तिला वाटलं आई नेत नाही, बाबा नेते. बाबा दुकानातून आले की आपण त्यांना सांगू, बाबांच्याकडे गाडी आहे आणि त्यांना shegao ला जायला आवडतं, आपण त्यांना सांगू, ते नक्की नेतील. असं म्हणून ते सहा सात वर्षाचं लेकरू गच्चीवरून खाली वाकून वाकून बाबांची वाट पडली आहे. आम्ही जीवाच्या आकांतानं कसं बसं धाड धाड दोन जिने उतरलो आणि खाली गेलो, तर ही मुलगी नाल्यातून बाहेर येऊन बसली होती. आणि काय म्हणावं तिने, नाही ऐका पुढे ती काय म्हणते. ती मुलगी म्हणाली, आई अगं आता मी खाली येत होते ना, तर एका संजू काकासारख्या दांडगट माणसानं मला धरलं आणि इथे आणून बसवलं. म्हणजे पहा, त्या लेकराला महाराजांच्या दर्शनाची ओढ लागली होती. तिच्या रक्षणासाठी महाराज तिच्या संजू काकाच्या रूपात आले. त्यांनी त्या मुलीला पूर्ण सुखरूप वाचवलं. त्या ताई म्हणाल्या, आता त्या माझ्या मुलीचं लग्न झालंय, अकोटला सासर आहे, मुलाबाळांच्यात ती रमली आहे, पण दोन हजार चार साली माझ्या मुलीला आयुष्य दिलं ते गजानन बाबांनी दिलं. जय गजानन. अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. हे गणाधीशा गणपती मयुरेश्वरा विमल कीर्ती माझ्या हृदय करून वसती ग्रंथ कळसासनेया. तू ज्ञानबुद्धीचा दाता, तू भक्त मनोरथ पुरविता, विघ्नहरा ते संवारिता, तुझ एक गणराया. तू साक्षात चिंतामणी, चिंतिलेले देशी जाणी आपल्या भक्ताला गुणी ऐसे पुराणे म्हणतात. माझ्या मनीच्या अवघी चिंता लयसनी एकदंता लंबोदरा पार्वती सुता बालचंद्रा सिंधुरा रे. असो बचूलाल अग्रवाला होता अकोल्याला धनकनक संपन्न भला मनाचे उदार जो. त्याने हकीकत कारंजाची म्हणजे लक्ष्मणपंत घोड्याची कडोकडी ऐकली साची त्याने साशंक झाला. ते खरे खोटे पाहण्याचा विचार करी चिंता सतर्क समायस महाराज आले अकोल्याला दिले. बचूलालने त्या तात्काळ डोक्यावर षोडशोपचारे आज्ञा पूजन त्याने आरंभिले. प्रथमतः श्री जानकी जीवन तुझा करेल पूर्ण हेतू. असो आज तू हे काय केले, मला पोळ्याचा बैल बनवले, अलंकार घालून भले, याचे काय कारण? मी बैला पोळ्याचा अथवा घोडा दसऱ्याचा, मला या दागिन्यांचा काय सांग उपयोग? अरे हे अवघे विष, मला नको त्यांचा स्पर्श, या नसत्या उपाधीस माझ्या मागे लावू नको. अथवा तू मोठा श्रीमान हे दाखवा या कारण केलेस काय प्रदर्शन? सांग मसी बच्चूलाला, जे आवडते ज्यासी तेच द्यावे तयासी. मी वेडा पिसा संन्यासी नागा फिरतो गावभर, हे अवघे तुझे तुला लकला बसो बच्चूलाल, तुम्हा प्रापंचिकाला या द्रव्याची जरूर. माझा यजमान भीमा तटी उभा विटेसी जगजेठी, तो काय माझ्यासाठी वैभव द्याया तयार नसे. ऐसे म्हणून काढले दागिने अंगावरचे म्हणे चौ बाजूच फेकिले, वस्त्रांची तीच गती. दोन पेढे खाऊन निघून गेले गजानन. हा प्रकार अवलंबून केला शोक अकोल्यात भोवतानी. त्यात काही कारण ज्याचे लोक हजर होते साचे, ते म्हणे ते आपल्या वाचे. अभय आमचा लक्ष्मण त्याने बच्चूलाला परी पूजन केले आपल्या घरी, परी कच्चा तरी मोह धनाचा धरून वरघडीचे भाषण केले विनय दाखवून. त्याच्या समता कारण समजणे अशक्य आहे हो. जे पूजा दांभिकांची शब्दमयी असते साची. पूर्तता मालेने तपास केला अवघ्या अकोल्यास, परी न लागला थांब त्यास समर्थांचा कोठेही. असो एक पितामह नावाचा शिष्य शिल्पी जातीचा होता गजानन महाराजांचा शेगावी मठामध्ये. त्याने सेवा बहुत केली, तपश्चर्या फळाली. एक दिनी ऐशी झाली गोष्ट एका मठात फाटके तुटके धोतर नेसला होता पितांबर. ते बोल गुरुवर ऐशा रीती बोलले, अरे तुझे नाव पितांबर, नेसण्यात धडके धोतर, डोणास पाती नारी नर ते तरी झाप वेड्या. नाव म्हणे सोनूबाई हाती कतलाचाही वाळा नाही, नाव पाता गंगाबाई आणि तडफडीता आणि तशातलाचा प्रकार आहे तुझा साचार. हे फाटके धोतर पोतेऱ्याच्या उपयोगी, तेच नेसून बैससी डोंगण जगाला दावीसी. आगे दुपेटा देतो तुसी नेसावया कारणी, तो न करिता अनुमान राहे बाळा नेसून. यासी नको सोडू जाण कोणी काही केले तरी. पितांबर दुपेटा नेसला हे असे झाले इतरांना. बहुत घातकी भावाला होतो स्वार्थ दृष्टीने. तो वेडावेडा प्रकार कशा बोली साचर कटाळीचे उडीतात घाण मात्र सुटते हो. श्री गजानन स्वामी प्रत शिष्य होते असंख्यात, परी अधिकारी तयात. दोन्ही हातांच्या बोटा इतके पाश होते कांतारी वृक्षास्थी नाना परी, त्यातून क्वचित कोठेतरी नजरेस पडती चंदन थोड. त्या परीचे होते ते त्यांचे शिष्य मंडळी. ते काही शिष्य पितांबरात ते टोचू लागले निरर्थक. हे जर तुझे शिष्य पण वस्त्रकसी परिधान जेव्हा समर्था कारण लिहावयाचे उपयोगी. तुझी भक्ती करून आली कुशाल दासासी मुळे तू राहू काही स्थळी अपमान करण्याचा गुरूंचा. ते पितांबर म्हणाले, मी गुरूंचा अपमान केला, उलट मान ठेविला, आज्ञा ऐकून त्यांची वस्त्रे माझं त्यांनी दिली, नेसावं सांगितले, तेच मी परिधान केली, एका झाली अवज्ञा. ऐसी भक्ती भक्ती झाली, शिष्यात तेढ माजली, ती मिटवाव्या भाव केली ऐशा रीती गजानने. पितांबरास म्हणती गुरुवर तू येथून जावे दूर, जाणते होऊन झाल्यावर आई त्याला दूर ठेव. माझी कृपा आहे करे पितांबरा तुझ्यावर, जा इंडून भूमीवरी पदनतासी तारावे. डोळ्यात आसवे आणून करुण्या साष्टांग नमन मागे पाय फिर फिरून सोडून जाता मठासी. पितांबराला कोंडोलीसी बसलावना तांब्यापासी चिंतन चाललेले मानसी निज गुरुचे सर्वदा. तेथेच होता रात्रभर उद्या येता दिनकर.
जाऊन बसला झाडावर मुंग्यांच्या त्रासाने. अवघ्या आमवृक्षावरी मुंग्या मुंग्या होते भारी. रातभर फांदीवर आला पितांबर जाऊन, तरी निर्भय से सापडे ना स्थान तैसी बसल्या जाणं. हेच कृत्य गुराख्यांना कौतुकास्पद वाटले. ते म्हणाले आपापसात, हा आपल्या घरी कार्य फिरत आहे वृक्ष सदैव काही कळे ना. लहानसा फांदीला निर्भयपणे फिरून आला, परीने खाली पडला. हेच आश्चर्य. दुसरा म्हणाला, यात ते आश्चर्य वाटण्याजोगे नाही. श्री गजाननाच्या शिष्यांठाई असे सामर्थ्य असते. एवढा त्यांचा शिष्य असावा खचित साचा. चला येतानाचा वृत्तांत सांगू गावात. व मोठे वृत्त कळले, कोठडीचे लोक आले, आमवृक्षापासी भले कोण आले ते पाहाव्या. म्हणाले पौरसी नर डोंग्या सवासाच्या वेळेस करतो वेळेच्या गजाननाच्या शिष्यापरी. शिष्य गजानन महाराजांचा भास्कर पात्र होता साचा. झाला नंतर संत त्याचा आडगाव नामे ग्रामात. समर्थांचे शिष्य येथे येतील कशासो, बळे करण्या उपवास सोडून बर्फी पेड्याला पुसून एकदा याच पावेतो शिक म्हणून म्हणून बसतो फांदीसी वृक्षावरी जाऊन. ऐसे एका करतात भाषण लोक कोकले जाऊन, अरे मोठ्या जन सांगून चेष्टा इच्छा करू नको. काय म्हणे मी राजाची राणी आवडते आयसाची खैगेवाल्या पोटाची आली मजुरी कराव्या. देशवंत त्या गावीचा शामराव नामीसा जातो बोलायला ऐसी वाचा. अरे सोनाडे ऐके, स्वामी समर्थ गजानन प्रत्यक्ष आहे भगवान, त्यांचे नाव सांगून पट्टा त्यांना लावू नको. अरे वेडे, एका काळी त्यांनी ऐसी मी निजगुरूच्या नावात सोडून कैसे ठेवावे. शामराव म्हणे त्यावर नको करू चर्चा. संघ शिष्यास पडता चालू ते धावा करीत सद्गुरूंचा. मग तो शिष्य त्यांचा जरी नसला कृतीने अधिकारी, तरी सद्गुरूंचा प्रभाव करी सहाय्य ते आपल्या शिष्याचं. ऐसे झाले आडवीर पितांबरसी साचर झाला विचार चिंता तुला काही न सुचत ऐसे. त्या वटलेल्या झाडापाशी मिळाले वगैरे पौर असे काय होते ते पावेसी मुले बायकांसमवेत निरुपावना केला पितांबराने जोडिले करस्तवन मांडिले अपर आपल्या सद्गुरु रायांचे. हे स्वामी समर्थ गजाननाथ सच्चिदानंद नारायण पदनाथाच्या रक्षणा धाव आताही काही माझ्यापुढे दोष तुला येऊ पाहतो भक्त पाला आपल्या विजासाठी पाला आणि आमवृक्षासी माझी विसरून यावरी पाव माते लवकर धरले आणि पाळी करी मजला येथे मारण्याची. प्रल्हाद खरा करण्याला संधी नरहरी प्रगटला. जरी चढविता सुळाला त्याचे पाणी झाले. जरीचा भात देवावर माझा आहे तुझवर संत देवात अंतर नाही राहिले. देव त्यांचे असते संत, संत त्यांची देव साक्षात. मला लोक म्हणतात शिष्य गजाननाचा, माझे काही महत्व नाही ते अवघे तुझ्या ठाई. पुष्पमय किंमत येई जगी सूत्र कारणे. तू पुष्प मी आहे सूत्र, तू कस्तुरी मी माती सत्य. तुझ्यामुळे चालायचं संकटे माझ्यामध्ये. आता माझा अर्थ पायी करू काय त्या वेळेस मानले पितांबरासी निर्वीट नेले. ऐसे जेव्हा देणे झाले तेव्हा भाव उदेला. जैसा समर्थाने आपला शिष्य डोंगामी पाठविला, कल्याणाने करून झाला कल्याण करण्या जगात आम्हाला रोज आणून देत असे. त्याची झाली आठवण. राम त्याचा मुलगा लहान, आता स्वतःची चिकाण कोण देतो या ठाया, राम थोर झाल्यावरी करील माझी चाकरी, म्हणून मी या मठात तरी आता तयार राहावे. असे महाराज बोलत जनाला की लागली चिंता. महाराजांचा विचार कर दिसतो इथून जाण्याचा, म्हणून कसंही करून जाऊ न द्यावे त्या कारण चला पण धरू चरण महाराजांचे वेळा. ऐसा विचार मिळून केला. मंडळी आली मठाला, श्रीपत्रा बंकटाला ताराचंद मारुती मंडळींनी धरिले चरण. महाराज आम्हा सोडून तुम्ही आपल्या ठिकाणी राहण्याचे अन्य करू नये. तुमची इच्छा असेल जे तर तेथेच राहणे. मोठ्या पैसाच्या आपण कोणाच्या जागेत राहण्यात तयार नाही.
सरकारांच्या प्रित्यर्थ जागा ती देई कशी?
तुम्ही प्रयत्न करा, जा जागा मिळेल, प्रयत्न करता पुढे नका बोलू आता.
भूषण.
हरी पाटलाच्या हाता यश येईल निसंशय. हरी पाटलाकडे आली मंडई ती अवघी बली. त्याच्या सल्ल्याने मागितली जागा अर्ज करून बुलढाण्याचा सर्वाधिकारी साहेब होता नाभिवकरी. त्याने एक एकर जागा खरी अर्ज दिली असे आणि असे म्हणाला, तुम्ही दोन एकराचा अर्ज केला परंतु तर तुम्हाला एक एकर देत असे. तुम्ही एक वर्षात जागा केल्यावर पाटील वाडेगावचा, जगोबाबा shegao चा, हे पुढारी परगणीचे. हा दासगणू विरचित श्री गजानन विजय नामी ग्रंथ ऐका श्रोते सावचित्त निज कल्याण व्हाव्या. शुभम भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु इति द्वादशोऽध्याय समाप्त. अनंत कोटी महाराजाधिराज जय. आपण shegao ला जातो, महाराजांचं समाधीस्थळी ती मूर्ती आहे, तिचं दर्शन घेतो. या मूर्तीविषयी तुम्हाला कल्पना आहे की नाही मला माहिती नाही. अं, ही जी मूर्ती आहे ती महाराजांची सहज आसनात बसलेली आहे. डावा डाव्या मांडीवर आहे, उजवा हात असा पुढे आलेला आहे. महाराजांच्या संपूर्ण अंगावर ओम उमटलेला आहे. महाराजांच्या छातीपासून ऊची सुरुवात होते. ऊची खास महाराजांच्या कमरेपाशी स्पष्ट दिसते आणि ऊचा जो खालचा अर्धगोल आहे तो महाराजांच्या सर्वांगाला वेढलेला आहे. ओमचा जो प्लुत उकार येतो त्याच्या मस्तकावर ब्रह्मरंध्रापाशी, जिथे महाराजांनी आजही आपले प्राण रोखून धरलेले आहेत, त्या ठिकाणी उमटलेले आहे. तुम्ही पहाटे साडेपाचच्या दरम्यान जर गाभाऱ्यात असाल तर महाराजांचा अभिषेक चालू असतो, तेव्हा हा ओम आपल्याला अगदी स्पष्ट पाहायला मिळतो. त्यानंतर महाराजांना अंगात कफनी घातली.